नमस्कार मित्रांनो, हे आपला फुले किमयाचा प्लॉट आहे. आज प्लॉटला जवळजवळ 62-63 दिवस झालेले आहेत. टोकन केलेलं होतं. बेड आहेत 4 फुटाचे, त्याच्यावर आपण 6 इंचावर 2 ते 3 बी अशा प्रकारे टोकन केलं होतं, टोकन यंत्राच्या सहाय्यानं. <clears throat> आता म्हणजे शेंगा वगैरे चांगल्या सुटल्या. आता हे बघा लागण तुम्हाला दाखवतो. हे बघा हे, हे बघा हे लागण बघा, एकदम बुडाकल्या साईडपासून एकदम हे बघा, हे बघा वर ह्या माझ्या हातापर्यंतच्या शेंगा आहेत. आणि ह्याची हाईट बघा कंप्लीट माझ्या एकदम म्हणजे मांड्याला कमरला असल्यासारखी हाईट आहे, एकाच ठिकाणी नाही. आणि पूर्ण प्लॉट सेम सारखाच आहे बरं का, असा काहीच की इथं थोडा चांगला आला आहे तिकडं थोडा. आता हे खालचे पानं पिवळे पडत चाललेत, कारण एकदम ते बुडाचे सुरुवातीचे ते पिवळे तर पडतेत. बघा हे एकदम म्हणजे फ्लॅट असं साप एकदम बरोबर की बाबा हाईट सगळ्याची सारखीच तशीच. आणि हे बघा हे लागण म्हणतर अशी आहे की बस बुडाकल्या शेंगा अजून तरी पण का <clears throat> लहान लहान अजून फुटूच लागलेत. आता ते शेंग त्याची बनते नाही काय होते बघू. हे बघा ह्याची लागण बघा. आणि एकदम ह्याचं बूड पण असं एकदम बोटासारखं, बोटा एवढं जाड झाल्यासारखं झाले. अजून हे जाड होईल माझ्या मते. आणि आता हे शेंगा भरायला अजून 10-15 दिवस तर लागते. जरा पावसाने उघाड दिली आहे. ह्या वर्षी एवढा भयानक पाऊस पडला. आता <clears throat> हे रान तर असं होतं की इथं पाणी थांबून पाणी थांबून मग काही आलं पण नसतं. ही जर सोयाबीन बेडवर नसती तर मग एकदम सगळं गोंधळच झाला असता. ते गवत पण व्यवस्थित मिळालं नसतं आणि सोयाबीनची अशी वाढ झालीच नसती, कारण ह्या वर्षी सारखा पाऊस आहे. मग ही मी पण दुसऱ्याचं एकाचं बघूनच ही पद्धतीचा अवलंब केला आहे. मग त्यांचा मी रिझल्ट बघितला आणि मगच आपण करायचं ठरवलं. मग हे आम्ही 2 एकर केलं आहे, बाकीचं दरवर्षी जसं करता आहोत तसंच केलं आहे. हे एवढं 2च एकर तेवढं करून पाहायचं म्हणून केलं आहे, कारण प्रत्येकाच्या घरचे काय ऐकत नसते तर मग आमच्या इथे तसंच आहे, म्हणजे मनावर घेत नाही तर असं कुठं निघतंय का म्हणते. तर बघू आता काय होतं यावर्षी. मला तर फरक अवश्य जाणवलेला आहे, कारण अशी सोयाबीनच आमच्या शेतात आली नव्हती. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.